बार्शीटाकळीतील डॉ. सय्यद गरीब उर्दू शाळेत सरकारी योजनांचा गैरवापर आणि जमीन हडप केल्याचा गंभीर आरोप झाला आहे. शिक्षण विभागाच्या 5 सदस्यीय समितीने तपास करून अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. बार्शीटाकळी परिसरात शिक्षणाच्या नावावर सुरू असलेला फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. येथील डॉ. सय्यद गरीब उर्दू प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळेतील व्यवस्थापनाने बनावट कागदपत्रांच्या आधारे शाळा उभारली आणि सरकारी योजनांचा गैरफायदा घेतल्याचा गंभीर आरोप झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते अब्दुल समद शेख हबीब यांनी केलेल्या लेखी तक्रारीनंतर शिक्षण विभागाने 5 सदस्यांची तपास समिती स्थापन केली. समितीत उपशिक्षणाधिकारी कैलास राठोड, अधीक्षक वर्षा कल्याणकर यांच्यासह अन्य अधिकारी सहभागी होते. समितीने शाळेच्या कागदपत्रांची सखोल तपासणी केली. चौकशीत आढळून आले की शाळा ज्या जमिनीवर उभी आहे ती हिंदू महिला सुमित्राबाई मुरुमकर आणि इंदुबाई काळे यांची वडिलोपार्जित मालमत्ता आहे आणि त्या महिलांनी शाळेस जमीन दिल्याचे कोणतेही अधिकृत दस्तऐवज नाहीत. याशिवाय 2016मध्ये 2 शिक्षकांची बेकायदेशीर भरती, बनावट कागदपत्रांच्या आधारे 20% अनुदानाचा प्रस्ताव तसेच कागदपत्र चोरीच्या बनावट तक्रारीसारख्या गंभीर बाबीही समोर आल्या आहेत. फसवणुकीचे प्रकरण आता शिक्षण विभागाच्या न्यायालयीन कारवाईच्या मार्गावर आहे. स्थानिक नागरिक, तक्रारदार आणि सामाजिक संस्थांचे लक्ष आता शिक्षण विभाग काय निर्णय घेतो याकडे लागले आहे. शिक्षणाच्या मंदिरातच घोटाळा झाल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे.
शासन ने और माइनॉरिटी कमीशन ने और शिक्षण विभाग ने कड़क कार्रवाई करने को होना. अगर शासन, शिक्षण विभाग और माइनॉरिटी कमीशन अगर इस शाला की चौकसी अहवाल आने के बाद अगर कार्रवाई नहीं करेगा तो मैं माननीय उच्च न्यायालय नागपुर खंडपीठ नागपुर में PIL दाखिल करूँगा.